ही जी म्हण आहे ती एका व्यक्तीला अगदी सटीक बसते. कळेल तुम्हाला कशा प्रकारची ती व्यक्ती आहे. मित्रांनो, आता नुकतंच प्रकाश आंबेडकर यांनी अगदी थोबाडून काढलेलं आहे. नुसतं असं थोबाडलं नाही, चांगलं थोबाडून काढलं आहे. मुंबईचं उत्कर्ष करण्यासाठी, हॉस्पिटल खोलण्यासाठी काय असा प्रयत्न केले, काय शाळा खोलल्यात महानगरपालिकेच्या मार्फत, उत्तर द्यावं. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्स मांडा तर आपली चर्चा पूर्ण होईल, तर आपण एकमेकांशी संवाद साधू शकतो. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सामाजिक किर्लोस्कर. मित्रांनो, तुम्हाला एक म्हण माहीत असेल ज्या ज्याला हिंदीमध्ये कहावत म्हणतात. ती कहावत, ती म्हण काय आहे? कोडग्या कोडग्या लाज नाही, काल बोललेलं आज नाही. काय म्हणती? कोडग्या कोडग्या लाज नाही आणि काल बोललेलं आज नाही. म्हणजे कितीही बोला त्या कोडग्याला, कितीही समजवा, कितीही त्याच्या लक्षात आणून द्या, तरी तो कोडगा नेहमीप्रमाणे आपल्या चुका करतच राहणार. मित्रांनो, ही जी कहावत आहे, ही जी म्हण आहे, ती एका व्यक्तीला अगदी सटीक बसते. कळेल तुम्हाला कशा प्रकारची ती व्यक्ती आहे. मित्रांनो, आता नुकतंच प्रकाश आंबेडकर यांनी अगदी थोबाडून काढलेलं आहे. नुसतं असं थोबाडलं नाही, चांगलं थोबाडून काढलं आहे, तोंड सुजवलं असं म्हणा. मित्रांनो, सध्या तुम्ही एक गोष्ट ऐकत असाल महाराष्ट्रामध्ये, मराठी माणसाचा कैवारी, मराठी माणसाबद्दल त्याच्या मनात आलेला पुळका, मराठी माणसाच्याबद्दल आलेला त्याच्या मनात एक आदरातिथ्य, प्रेमाचा झरा, अशी व्यक्ती एक आहे. ती व्यक्ती म्हणजे कोण? उद्धव ठाकरे.
आता मराठी भाषेवरती, मराठी मुद्द्यावरती त्याने भाजपाला, आपल्या विरोधकांना अगदी झोडपून काढण्याचा प्रयत्न केला. हिंदी भाषा ही अनिवार्य केल्यानंतर ज्या प्रकारे राज ठाकरेंनी त्याच्यावरती आंदोलन उभं केलं, त्या दरम्यानसुद्धा यांनी मराठी भाषेचा कैवार घेतला, बाजू घेतली, बाजू मांडली. शेवटी जी हिंदी भाषा आहे तिला अनिवार्य न करता तिला इतर भाषेसारखंच हे केलं की जी ज्याला जी भाषा आवडेल ती भाषा त्याने निवडावी तिसरी भाषा म्हणून. एक मराठी भाषा, इंग्रजी भाषा आणि एक भारतीय कुठलीही तिसरी भाषा. असो मित्रांनो, तो प्रश्न सॉर्ट आउट झाला आहे, तो प्रश्न आता उरलेला नाही आहे. पण मराठी माणसाची बाजू मांडणारे, मराठी माणूस कसा काय वाताहत लागली, मराठी माणसाची कशी काय हे झाली आहे, काय परिस्थिती हालाखीची आली आहे, कसं मराठी माणसाला या महाराष्ट्रात दुय्यम स्थान मिळते, मराठी माणसाची उद्योग व्यवसाय कसे काय परप्रांतीयाने परप्रांतीयाने हिसकावून नेले, गुजरातने घेऊन गेलेत, त्यांचे चिरंजीव सांगतायत, असे अनेक उद्योग गेलेत गुजरातमध्ये वगैरे वगैरे, आणि मराठी माणसाची अधोगती झाली. हे सर्व प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते आणि ह्याच्यावरती अगदी तोंडसुख घेत आहेत. कोणाच्या विरोधात? तर युतीच्या विरोधात, सरकारच्या विरोधात, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या विरोधात. हाच प्रश्न प्रकाश आंबेडकरांना विचारला की आता उद्धव ठाकरे मराठी माणसाच्या बद्दल बोलतायत, त्यांचा कैवार घेत आहेत, त्याची बाजू मांडतायत, मराठी माणसाचं अतोनात नुकसान होते असं सांगतायत, तुमचं काय मत आहे, असं पत्रकारांनी प्रकाश आंबेडकरांना विचारलं. प्रकाश आंबेडकरांनी एकाच वाक्यात अगदी त्याचं उत्तर देऊन टाकलं. त्यांनी काय म्हण विचारलं, उद्धव ठाकरेंना एक प्रश्न विचारा की एवढी वर्ष तुमच्या हातात महापालिकेचे, महापालिका, मुंबईची महापालिका, ज्या महापालिकेमधून पुऱ्या भारताला अर्थसहाय्य होतं, मित्रांनो लक्षात घ्या, जेवढं उत्पन्न मुंबई महानाले महानगरपालिकेमधून निघतं तेवढं अन्य भारतातील कुठल्याही राज्यातून किंवा कुठल्याही महानगरपालिकेतून मिळत नाही. तेवढं दाम दुपटीने भारत सरकारला, भारताला, या देशाला ही मुंबई महानगरपालिका अर्थसहाय्य करते. म्हणून मुंबई महानगरपालिकेला काय म्हणतात? आर्थिक राजधानी. ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. अशा महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानीमध्ये मराठी माणसाची वाताहत होते.
मग या उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारा, ते काय म्हणाले, प्रश्न विचारा की एवढी वर्ष तुमच्या हातात अशी मोठी महास शक्ती म महापालिका तुमच्या हातात होती, ती महापालिका तुमच्या हातात असताना तुम्ही असं काय मुंबईचं भलं केलं, काय उद्धार केलं, काय उत्कर्ष केलं, काय मराठी माणसाचा उत्कर्ष केलं, त्याचे जरी आढावे द्यावेत, त्याचे हिशोब द्यावेत, आम्ही समजू बाबा तुम्ही एवढ्या एवढ्या गोष्टी केलेल्या आहेत. हे तर लक्षात आलं का? त्यांनी सांगावं ना, इतकी वर्ष तुमच्या हातात महानगरपालिकेची सत्ता होती, पंचवीस तीस वर्ष, तर त्या पंचवीस तीस वर्षाच्या कालावधी तुम्ही असं काय उपक्रम राबवलेत, काय योजना राबवल्यात महापालिकेच्या मार्फत, हे जरा महाराष्ट्राला सांगावं, मराठी माणसाला सांगावं. मित्रांनो, अक्षरशः थोबाडून काढलं. आता हे प्रश्न आम्ही बऱ्याच वेळा विचारले आहेत, माझ्या यूट्यूबच्या मार्फत मी बऱ्याच वेळा विचारले या उद्धव ठाकरेंना, तुम्ही ज्यावेळी मराठी माणसांबद्दल बोलता, मराठी माणसांची अतोनात हाल होत आहेत, काय म्हणतात, हालाखीचे दिवस आले आहेत, मराठी माणसाची गळचेपी होते, मराठी भाषेची गळचेपी होते वगैरे वगैरे, ही काय भाषा वापरताय, ती भाषा वापरताना ही गोष्ट तुमच्या लक्षात आली नाही का की आपल्या हातात महानगरपालिकेची सत्ता होती, मुंबई महानगरपालिकेची, तर आपण काय योजना, काय उपक्रम राबवलेत, काय मुंबईचा विकास केला, हे ज्या हे जरी सांगावं या मराठी जनतेला. मित्रांनो, मुंबईमध्ये ज्या महापालिकाच्या शाळा होत्या ना, त्या डबघाईला काय झाल्या गेल्या माहिती आहे का? त्याचं नूतन नूतनीकरण झालं नाही दोन्ही बाबतीत, एकतर त्या इमारतीच्या बाबतीतसुद्धा आणि शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा नूतनीकरण झालं नाही. कशा प्रकारे त्या महानगरपालिकेमध्ये विद्यार्थी येतील, पालकांचा ओघ वाढेल, पालकांचं त्याच्याबद्दल एक आकर्षण निर्माण होईल, विद्यार्थ्यांचं आकर्षण निर्माण होईल, अशा कोणत्याही योजना राबवल्या नाहीत. मराठी भाषा टिकावी म्हणून तुम्ही मराठी शाळा किती टिकवण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी किती तुम्ही उपक्रम राबवलेत महानगरपालिकेमधून, एवढ्याच वर्षात मला वाटत नाही, मी तर बघितलं नाही, तुम्ही बघितलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मांडा. इतके वर्ष, तीस पस्तीस वर्ष जर ही महानगरपालिकेची सत्ता ह्या अखंड शिवसेनेच्या हातात होती, आता सुद्धा अखंड शिवसेना आहे, फक्त त्या शिवसेनेमधून कोणाची हकालपट्टी झाली आहे? उद्धव ठाकरेंची. तर यावेळी उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना होती, ते अध्यक्ष होते, सर्वे सर्वा होते, त्यावेळीची गोष्ट सांगतोय. त्यावेळी त्यांनी ह्या मराठी शाळेंसाठी काय योगदान दिलं, काय त्यांनी त्याच्यामध्ये प्रगती आणली, काय योजना आणल्यात, काय विकासाची कामे केली, सांगावी तरी ह्या मराठी माणसांना, मराठी जनतेला. मुंबईमधील जो मराठी माणूस आहे त्याचा टक्का का घसरला, का नामशेष व्हायला लागले? अनेक योजना आणल्या. आता ही झोपू योजना कुठली? ही पुनर्विकास, झोपडपट्टी पुनर्विकास ही योजना आणून नक्की काय साध्य केलं? काय साध्य केलं? उलट पक्षी परप्रांतीयांची घरं वाढली आणि अनेक ठिकाणी झोपड्या वाढल्या आणि अनेक ठिकाणी झोपड्या वाढवण्यासाठी मदत कोणी केला, हातभार कोणी लावला, तर ह्याच त्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी, आमदारांनी, खासदारांनी. मित्रांनो, मग आता तुम्ही परप्रांतीयांच्या विरोधात कसल्या कुठल्या तोंडाने बोलताय? शरम वाटायला पाहिजे. मित्रांनो, हे वास्तव आहे, हे सत्य आहे. झोपडपट्टीची वाढ व्हायला कारण शिवसेना आहे. कारण ज्या ठिकाणी शिवसेने झोपडपट्टींची वाढ झाली तिथे शिवसेनेचा नगरसेवक, तिथला आमदार अगदी मजबूतरित्या होता, ते खासदार होता. मग या खासदाराने, आमदाराने अशीच ही झोपडपट्टी फोफवायला दिली का? अशीच या राज्याची, ह्या मुंबईची जागा, महापालिकेची जागा अशी त्यांच्या तोंडात घशात घातली का अशा परप्रांतीयांच्या? हाही प्रश्न विचारावा जनतेने. महानगरपालिकेत तुमची सत्ता असताना तुम्ही ह्या झोपडपट्ट्या का रोखू शकला नाही? त्यानंतर अगदी पंच्याण्णवपासून सतत झोपडपट्टी पुनर्विकास, झोपडपट्टी पुनर्विकास, त्यांना ह्या विकासाला तुम्ही का संधी देत गेलात? याच्या मागचा उद्देश काय होता? तुम्हाला आपली घरं भरायची होती. एक मातोश्रीवरून आणखीन दुसरी मातोश्री इमारत उभी करायची होती. अन्य बरंच काही काही लंडनला, अमेरिकेमध्ये, आणखीन कुठे कुठे प्रॉपर्टी यांनी गोळा करून ठेवले आहेत. त्यांना काय फरक पडतोय? उद्या सकाळी ही शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नामशेष झाला तरी यांना काय फरक पडणार नाही. एवढी माया यांनी गोळा करून ठेवलेली आहे. पण अजूनही बाळासाहेबांच्या नावाखाली बाळासाहेबांच्या नावाखाली हे काय करतायत? लोकांच्या डोळ्यात धूळ फेकतायत, जनतेच्या डोळ्यात धूळ फेकतायत. काय करतायत ते? काय करतायत? संभ्रम निर्माण करतायत.
आताच त्यांनी एक हा होता त्यांचा वर्धापन दिन शिवसेनेचा, त्या वर्धापन दिनमध्ये ते म्हणाले, काय म्हणाले, कालचा व्हिडिओ मी बघित बनवला आहे, जरा बघा जाऊन काय म्हणाले ते. म्हणजे या मला मारा, या मला मारा, हे का भावनिक आव्हान केलं, भावनिक आव्हान, मराठी माणसांना भावनिक करण्याचा प्रयत्न केला. याच्या पाठी दुसरा काहीही म हे नाही आहे, अर्थ नाही आहे. Come on kill me, come on kill me. मग त्याला प्रतिउत्तर म्हणून शिंदेने सांगितलं, मेलेल्यांना काय मारणार, हे पहिलेच मुडदाड आहेत, मेलेले आहेत. मित्रांनो, खरोखरच हे मेलेले आहेत, मुडदाड आहेत. अरे तुम्ही प्रश्न कसले उपस्थित करतायत, कशा प्रकारचे करतायत, कुठल्या विषयाच्या मार्फत करतायत, महापालिकेवरती प्रश्न निर्माण करतायत. आता ती राज्य सरकारच्या हातात आहे आणि त्या राज्य सरकारच्या हातात असताना महापालिकेची काय वाताहत झाली हे तुम्ही बोंबलताय. त्या मिठी नदी आता सांगतायत ते राज ठाकरे, मिठी नदीची काय वाताहत झाली. ज्यावेळी हे राज ठाकरे सुद्धा त्या शिवसेनेत होते त्यावेळी त्यांनी हा विचार केला का, त्या महानगरपालिकेचं सुख भोगलं त्यांनी सुद्धा, त्यावेळी त्यांनी हा विचार केला का? असं राज ठाकरेंवरती बोलण्यात काय अर्थ नाही. त्यांच्या हातात काय आता सत्ता आलेली नाही, ते म्हणतात माझ्या हातात सत्ता देऊन बघा. असो, त्यावेळेला त्यांना बाळासाहेबांच्या पुढे काय बोलता येत नसेल, आता बोलता येत ते. मित्रांनो, बोलाची कडी आणि बोलाचा भात. ह्या मिठा नदीला जो काय गटार गटार गंगा करून ठेवली आहे त्याला कारण सर्वस्वी जबाबदार मुंबई महानगरपालिका आहे. तिच्या अवतीभोवती जी झोपडपट्टी वाढली, झोपडपट्टी वाढली, भरमसाठ वाढली आणि वाढायला कोणी दिली, कोणी संधी दिली तर महानगरपालिकेने. तुम्हाला दिसत नव्हती का ज्यावेळी झोपडपट्ट्या वाढत होत्या त्या मिठी नदी नदीच्या बाजूला किंवा महानगरपालिकेच्या जागेवरती किंवा कलेक्टरच्या जागेवरती, त्यावेळी तुमचे डोळे बंद होतेत का? तुम्ही कुठे जाऊन बसला होतात? त्यावेळी तुम्हाला हे प्रश्न दिसलेच नाहीत का की जर अशी ही परप्रांती येत राहिले तर मराठी माणसांच्या मानेवरती ओझा होईल, डोक्यावरती ओझं होईल. फक्त पाट्या बदलून चालतील का त्या दुकानांच्या? त्या दुकानामध्ये मराठी माणूस हवा मालक म्हणून, त्या व्यापार एखादा व्यापार हवा. यांनी कसले उद्योग खोलले? वडापाव उद्योगपती, झुणका भाकर उद्योगपती, बस.
त्याच्यातच सुख मानलं. आणि मराठी माणूस आजही लोचट, हुजरा, गुलाम काही संख्यात आहे, एक चार टक्के. तो चार टक्के जो आहे ना, म्हणजे त्यांचा पारंपरिक मतदारांमधला चार टक्के म्हणा, आता मला वाटत ना चार टक्के राहिली असेल, पण ते लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दिसून आलं चार टक्के, अठरा टक्के मधून चार टक्के त्यांच्यासोबत गेले पारंपरिक मतदार. त्या मतदारांचा सुद्धा अजून डोळे उघडले नसतील तर देव त्यांचं भलं करो. मित्रांनो, लक्षात आलं का या प्रकाश आंबेडकरांनी ह्यांना कसं थोबाडलं, कसं थोबाड फोडलं? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. महानगरपालिका इतकी वर्ष उद्धव ठाकरे यांच्या हातात होती, भले ते त्यावेळी महापौर नसतील, नगरसेवक नसतील, पण सूत्र त्यांच्या हातात होती. ते आपल्या सा संघटनेला, आपल्या पक्षाला ते मार्गदर्शन करू शकले असते. भले भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं दोघांचं मिळून त्या महापालिकेमध्ये राज्य होतं, पण बहुसंख्याने हातात सत्ता कोणाच्या हातात होती, महापौर कोणाचा होता, तर शिवसेनेचा. तर त्यांनी काय केलं मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? काय प्रगती केली, काय उत्कर्ष केलं, काय महानगरपालिकेच्या नवीन हॉस्पिटल उभन ओपन केलेत, उघडलेत, नवीन हॉस्पिटलचे पायाभरणी केली किंवा ते लोकार्पण केलं, असं सांगावं ना त्यांनी. महानगरपालिकेच्या मार्फत काय केलं? कोविडमध्ये जी परिस्थिती आली होती त्या परिस्थितीनंतरसुद्धा त्याने हा प्रयत्न नाही केला. त्यावेळी महानगरपालिकेची सत्ता होती, कार्यरत होती, मग त्याचा वापर करून त्यांनी असं कुठलं मुंबईचं उत्कर्ष करण्यासाठी, हॉस्पिटल खोलण्यासाठी काय असा प्रयत्न केले, काय शाळा खोलल्यात महानगरपालिकेच्या मार्फत, उत्तर द्यावं. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्स मांडा तर आपली चर्चा पूर्ण होईल, तर आपण एकमेकांशी संवाद साधू शकतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.